सांगली जिल्ह्याच्या किशोर मुलांचा कबड्डी संघ निवडण्यात आलाय. मात्र हा संघ निवडत असताना राजकारण झालंय, असा आरोप श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडेचे कबड्डी प्रशिक्षक सुहास चव्हाण यांनी केलाय. 35वी किशोर किशोरी गट जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा स्वराज्य तासगाव येथे खेळण्यात आली. या स्पर्धेमध्ये श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडेचे संघाने उत्कृष्ट खेळाच्या जोरावर उपांत्य फेरीपर्यंत मजल मारली. निवड समितीने सराव शिबिरासाठी निवड केलेल्या 25 खेळाडूंमध्ये श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडेचे 2 खेळाडूंचा सहभाग होता. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या सराव शिबिरात आणखी 15 खेळाडूंची निवड केली. अशा या 40 खेळाडूंचे सराव शिबिर स्वराज्य तासगावमध्ये संपन्न झाले. स्वराज्य मंडळाच्या वतीने कबड्डी प्रशिक्षक अभिजित कोळेकर यांनी खेळाडूंची चांगली सोय करून अगदी नेटकं नियोजन केलं होतं. शिबिर पार पडल्यानंतर किशोर गट जिल्ह्याचा संघ जाहीर करणं अपेक्षित होतं. मात्र तसं न करता ज्या खेळाडूंची निवड केले फक्त त्याच खेळाडूंना फोनवरून माहिती देण्यात आली. या संघात प्री क्वार्टरमध्ये पराजित झालेल्या काही खेळाडूंची निवड करण्यात आली. मात्र उपांत्य फेरीचा सामना खेळून देखील श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडेच्या दोन्हीपैकी एकाही खेळाडूचा सहभाग जिल्ह्याच्या संघात करून घेतला नाही. ही निवड पूर्णपणे राजकीय असून यामध्ये खेळाला कुठेही स्थान नाही अशा स्वरूपाची ही निवड करण्यात आली. अशा निवडीतून संघ तयार केला जातो. त्यामुळे वारंवार सांगली जिल्ह्याच्या संघाला पराभवाचे तोंड बघावं लागतं. ही असली निवड समिती, निवड समितीवर दबाव टाकणाऱ्या असोसिएशनचे पदाधिकारी आणि राजकीय वर्चस्व विरहित खेळ असावा तर प्रगती होईल, सांगली जिल्ह्याचे नाव होईल, अशी माहिती श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडेचे कबड्डी प्रशिक्षक सुहास चव्हाण यांनी 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता पत्रकारांना दिले. ते पुढे म्हणाले, आमच्या खेळाडूंवर पूर्णपणे अन्याय झालाय. माझी हात जोडून विनंती आहे, खेळाडूंच्या गुणवत्तेला प्राधान्य द्यावे, आमच्यावरचा अन्याय पुसून काढावा.
मी श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडे, प्रशिक्षक सुहास चव्हाण. तासगाव या ठिकाणी किशोर गटाच्या कबड्डी स्पर्धा 35व्या किशोर गटाच्या कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. त्यामध्ये आमच्या श्री सिद्धेश्वर व्यायाम संस्था आरवडे या संघानं भाग घेतला होता, स्पर्धेत सहभाग नोंदवला होता आणि आम्ही साखळी सामने जिंकून प्री क्वार्टरचा सामनासुद्धा जिंकून अगदी इस्लामपूर व्यायाम मंडळ इस्लामपूर या संघाला पराभूत करून आमचा संघ सेमीफायनलसाठी पात्र झाला होता, प्री सेमीफायनलसाठी पात्र झाला होता आणि आमच्या सदर संघाचे 2 खेळाडू सराव शिबिरासाठी सिलेक्ट केले गेले होते. वास्तव आत्ता काल रात्री सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने किशोर गटाचा संघ जाहीर केला. यामध्ये जे खेळाडू, जो संघ प्री क्वार्टरमध्ये मार खाल्ला, बाद झाला स्पर्धेतून, अशा खेळाडूंचं किशोर गटाच्या 12मध्ये सिलेक्शन करण्यात आलं. हा पूर्णपणे राजकीय वर्चस्वाचा, यामध्ये खेळाला कुठेही स्थान नाही अशा स्वरूपाचा खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे.
2 मिनिट.
यामध्ये सांगली जिल्हा कबड्डी वारंवार सांगली जिल्हा कबड्डी संघाला मोठ्या स्पर्धेमध्ये पराभवाचं तोंड बघावं लागतं. या असल्या निवड समिती व निवड समितीवरती दबाव टाकणाऱ्या सर्व पदाधिकारी, राजकीय वर्चस्व, खेळ हा राजकारण विरहित असावा, तर आपल्या खेळाची प्रगती होईल, तर आपल्या सांगली जिल्ह्याचं नाव होईल. यामध्ये पूर्णपणे आमच्यावरती, दोन्ही खेळाडूवरती पूर्णपणे अन्याय झालेला आहे. तरी माझी सांगली जिल्ह्याला हात जोडून विनंती आहे, खेळाडूच्या गुणवत्तेला प्राधान्य द्यावे ही माझी नम्र विनंती आणि आमच्यावर अन्याय पुसून काढावा. धन्यवाद.